तालुक्यातील धावळा गावामध्ये दे आज देशभक्तीचा एक अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला हर घर तिरंगा घर घर तिरंगा या अभियानांतर्गत शाळेतील मुलांनी गावातून भव्य तिरंगा रॅली काढली या रॅलीत केवळ तिरंगाच नाही तर अनेक विविध रंगे आणि मनमोहक कलाकृती पाहायला मिळाल्या ढोल पथकाच्या गजरात लेझिमच्या तालावर ही रॅली सुरू झाली काही विद्यार्थ्यांनी सैनिकांनी पोलिसांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या तर काहींनी भारताच्या विविधतेचे दर्शन घडविण्यासाठी अनेक राज्यांमधील लोकांच्या वेशभूषाही याद केल्या होत्या आपल्या कृषीप्रधान देशाचे प्रतीक म्हणून एक बैलगाडी आणि शेतकरी यांचा सहभाग लक्षवेधी ठरला वारकरी दिंडीने तर या रॅलीला एक वेगळीच आध्यात्मिक जोड दिली जवळपास एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते त्यांच्या हातात तिरंगा चेहऱ्यावर देशभक्तीची चमक आणि मुखात वंदे मातरम आणि भारत माता की जय चा घुमत होता या रॅलीने केवळ गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले नाही तर प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान आणि एकतेची भावना जागृत केली या कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक पसायदानाने रॅलीचा समारोप करण्यात आला